कोल्हापूर जिल्ह्यातील चांदोली अभयारण्यग्रस्त व प्रकल्पग्रस्तांनी 10व्या दिवशी चांदोली धरणाच्या पायथ्याशी असणाऱ्या सुरक्षा चौकीजवळ ठिय्या मांडला. श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखाली 8 जानेवारीपासून मंदूर तालुका शिराळा येथे सुरू झालेल्या आंदोलनाचा आज 10वा दिवस असून आंदोलनाच्या 6व्या दिवशी वारणावती वन्यजीव कार्यालयावर आंदोलकांनी धडक मोर्चा काढून प्रशासनाला मागण्यांचे निवेदन दिले होते. परंतु संबंधित प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. यामुळे आज महिला व पुरुष आंदोलनकर्त्यांनी 10व्या दिवशी चांदोली धरणाच्या पायथ्याशी असणाऱ्या सुरक्षा चौकीजवळ येऊन ठिय्या मांडला. या ठिकाणी सरकारच्या विरोधात घोषणा देत आंदोलकांनी आपला आक्रोश व्यक्त केला. यावेळी मारुती पाटील, डी.के. बोडके, पांडुरंग कोठारी, दाऊद पटेल, अमीन पटेल, पारुबाई पाटील, कोंडाबाई पाटणे, अश्विनी कोठारी याचबरोबर महिला व पुरुष आंदोलनकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धरण गिरस्त रडते रस्त्यावरी ग,
धरण गिरस्त रडते रस्त्यावरी ग, धरण गिरस्त रडते रस्त्यावरी ग.
मता वेळी फिरते दारोदारी ग, मता वेळी फिरते दारोदारी ग,
मता वेळी फिरते दारोदारी ग, मता वेळी फिरते दारोदारी ग.
कारण महसूल विभाग त्या पद्धतीनं काम करत नाही. गेल्या वर्षापासून संकलन दुरुस्ती असेल आणि पुनर्वसनाशी संबंधित जी काही कामं असतील ती आज एक वर्ष झाली पूर्ण प्रलंबित आहेत. आणि त्या अनुषंगानं गेल्या वर्षी आम्ही मोर्चा काढला होता आणि मोर्चा काढला असताना मंत्रालय पातळीवर बैठक घेण्याचं ठरलं होतं, परंतु मधीच हुतात्मा स्मारक मंदूर या ठिकाणी संबंधित अधिकारी त्यावेळचे विद्यमान शाहूवाडीचे आमदार विनयरावजी कोरे यांनी मध्यस्थी करून प्रकल्पग्रस्तांना घर बांधणे अनुदान 1,61,400साठी प्रयत्न केला आणि त्या अनुषंगानं डॉक्टर भारत पाटणकरच्या उपस्थितीत विशीद्वारे बैठक झाली आणि आम्हाला सांगितलं की 6 महिन्याच्या आत आम्ही जे काय 11-14चे जे कलम आहे त्या संदर्भात चर्चा करून निर्णय घेतो. पण लोकसभा विधानसभा निवडणुका लागल्या आणि त्यांनी पूर्ण शासनानं दुर्लक्ष केलं. त्यामुळं आमच्यावर जी ही वाईट वेळ आली प्रकल्पाची, त्यामुळं आम्हाला आज ह्या 10 दिवस झाला लढा करावा लागतो आहे. आणि भविष्यकाळात लवकरात लवकर बैठक नाही लागली तर आम्हाला आमच्या मूळ गावाकडे जाण्याची परवानगी तरी द्यावी. अगर जर तशी परवानगी देत नसाल तर रीतसरी आम्ही प्रशासनाला कळवून, पोलिसांना कळवून आम्ही रीतसरी आमच्या मूळ गावाचा ताबा घेईन. आणि तो ताबा घेत असताना प्रकल्पग्रस्त महिला पुरुषांना कोणत्याही बाबतीत जर त्रास झाला तर ती पूर्णत्व जबाबदारी प्रशासनाची राहील.
अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.